नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाला खूपच एक नवीन वळण येते मित्रांनो. म्हणजे मैनावती लोखंडे आणि सदाशिव लोखंडे यांनी पार ही मालिका गाजवली आहे असं मला म्हणायला हरकत नाही. म्हणजे होतं काय, आजचा भाग सुरू होतो त्यावेळेस अर्जुन सायलीला तेच बोलत असतो की तू तुझ्या आईवडिलांना विचारलंस का तुझ्या बालपणीबद्दल? ती म्हणते अहो कामामुळे वेळच मिळत नाही. पण अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुझं काम झालं मला सांग, आपण दोघे जाऊ त्यांच्याकडे. आणि मग ठरल्याप्रमाणे दोघे खाली येतात आणि अर्जुनना ती रूम बघून एकदमच म्हणजे गचा रूम असते, सगळे कपडे इकडे पडले असतात, त्याला विचारायला कळत नाही की हे खरंच सायलीचे आईवडील आहेत का, इतकी गचा रूम असते. पण तरी पण काही न बोलता तो बिचारा बसतो. मैनावतीला वाटतं की हे दोघे त्या तुटलेला हा जो हात होता ना, नाटक केलं त्यांनी, त्याबद्दल बोलायला आलेत का म्हणून. अर्जुन म्हणतो असं काय नाही, आम्हाला फक्त सायलीचं बालपण ना काय होतं, काय म्हणजे बालपणी कशी होती सायली ते तुमच्याकडे जाणून घ्यायचं आहे. सायली पण म्हणते हो ना आई, प्लीज मला काय आठवत नाही त्यामुळे सांगता येत नाहीये आणि जास्त विचार करणं मला चक्कर येतात, तूच सांग ना मी कशी होते. मग काय सदाशिव लोखंडे सांगायला लागतो की कारनामे की लहानपणी अशी खोडकर होती, सगळे गल्लीतले पोरं त्यांच्या आया आमच्याकडे तक्रार घेऊन यायच्या, शाळेत मारामारी करायची, भरपूर जे प्रियाचं आहे ना ते सांगत बसतात ते. अर्जुनला इथे शंका येते, सायली एवढी चांगली मुलगी सायली आणि लहानपणी ती अशी असेल त्यालाही पटत नाही. दुसरीकडे आपण बघतो की सायली ना काय करते, बाहेर आल्यानंतर कल्पना आणि रविराजला फोन करते आणि ती म्हणते पूर्णाई ना मावशीकडनं बाहेर इकडे आली आहे, तुम्हाला दोघांना पण आपल्याकडे लक्ष्मीपूजन आहे त्यानिमित्त आमंत्रण, दोघे नक्की या. मग काय दोघांचं बोलणं होतं, त्यावेळेस प्रिया पण तिथे येते. प्रिया मात्र प्रतिमा रविराजशी बोलायचा प्रयत्न करते, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोघांना तिचा खूप राग येतो. दोघेही न बोलता तिथून उठून जातात आणि तूच या गोष्टीला कारणीभूत आहेत हे मात्र सांगायला विसरत नाही. मग बाजूला नागराज बसला असतो, तो बघून तिला हसायला लागतो की प्रिया काय चाललंय तुझं, तुझे खोटे आईवडील तुला बोलत नाही आणि खरे आईवडील घरी आलेत ते पण तुझ्याशी हे करतायत, काय चाललंय घरी सांग ना काय चाललंय. मग मात्र ती सांगायला लागते काय माणसं आहेत ती, म्हणजे स्वतःच्या आईवडिलांमध्ये बोलते ना, काय माणसं आहेत ती, म्हणजे एक चोर आहेत, लबाड आहेत, ज्यांनी त्यांच्यावर उपकार केले त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसतात. नागराज हसायला लागतो, प्रिया हे तू त्यांचं नाही तुझं वर्णन करते असं मला वाटतंय. मग तिलाही कळतं की आपण असंच करतो म्हणून थोडा वेळ शांत बसते ती. नागराज म्हणतो काही काळजी करू नको, मी कोणालाही सांगत नाही, कारण मी जर सांगितलं ना तर तू स्वतः येशील, पण मला हे पण बरं वाटलं की तुझे आई वडील तुला त्रास देत आहे, बघ पुढे काय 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 करतात ते. मग प्रिया तिथून बाहेर पडते आणि मित्रांनो बाहेर पडल्यानंतर ना तिची एका मुलीशी धडक होत आहे आणि ती असते साक्षी शिकरे उर्फ समीरा शेखर.
त्या मुलीला बघून म्हणजे साक्षीला बघून प्रियाला वाटतं यार ह्या मुलीला कुठेतरी बघितले आपण. ती आवाज देते मात्र साक्षी निघून जाते. तिला कळत नाही ह्याला कुठं बघितलंय आपण. मग काय मित्रांनो, यांची घरी तयारी सुरू असते सुभेदारांची लक्ष्मीपूजनाची. अर्थात अश्विन प्रिया कोपऱ्यात बसले असतात आणि सगळे सुभेदार हॉलवर बसले असतात आणि पूजा करत असतात अर्जुन आणि सायली. मग त्यावेळेस पूर्णाई तिने तो नेकलेस आणलाय सोन्याचा, तो सायलीला देते आणि मग सायली तो नेकलेस घालून देवाची पूजा करते. जे पूजा झाल्यानंतर मात्र ती तो नेकलेस ना स्टडी रूममध्ये ड्रॉवरमध्ये ठेवून देते आणि हे सगळं बघतात लोखंडे फॅमिली. मग सदाशिव लोखंडे म्हणतो, मैनावती हीच वेळ आहे, सगळे रूममध्ये म्हणजे सगळे आपल्या आपल्या कामाला नेऊन गेलेत, सायली पण किचनमध्ये, तो हार घे. ती म्हणते कोणा कळाला तर, तो म्हणतो कळाला कळू दे, ते इकडे इकडे शोधतील, नाही सापडा पुन्हा आणतील, यांच्याकडे बक्कळ पैसा आहे. मग काय मित्रांनो, मैनावती हळूहळू जाते, तो हार घेते आणि रूममध्ये निघून जाते. मग मित्रांनो आता पुढे काय होणार हे आपल्याला उद्या बघायचं आहे. कारण हार चोरीला गेल्यामुळे तुम्ही प्रोमो बघितला असेल की घरात गोंधळ झाला आहे आणि प्रियाची रूम चेक केल्यानंतर प्रियाच्या रूममध्ये सापडलाय. बघूया पुढे काय होतं ते. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल ना लाईक आणि शेअर पण करा. काय वाटलं तुम्हाला मालिकेबद्दल, कुठला सीन आवडला कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.